हे चित्र आहे जालन्याच्या उटवद गावातील. अविनाश गव्हाळे यांनी आपल्या दोन एकर क्षेत्रावर चारशे मोसंबीची झाडं लावली होती. या झाडांची देखभाल करण्यासाठी पन्नास ते साठ हजार रुपयांचा खर्च येत होता. पण मोसंबीला बाजारात इतका कमी दर मिळू लागला की उत्पादनातून खर्चही भरून निघत नव्हता. या कारणामुळे अविनाश गव्हाळे यांनी अत्यंत दुःखद अंतकरणाने ही झाडं जेसीबीने उखडून टाकली. ही दयनीय परिस्थिती फक्त उटवदच्या अविनाश गव्हाळे यांनाच भेडसावत नाही, तर राज्यातील सर्वच Mosambi उत्पादक शेतकऱ्यांना भेडसावतीये. आता प्रश्न आहे, या शेतकऱ्यांच्या पिकांना योग्य दर केव्हा मिळणार? नेमकं अविनाश गव्हाळे यांनी काय म्हटलंय तेही पहा.
पाण्याअभावी जालन्याच्या उटवद या ठिकाणची Mosambi बाग अक्षरशः जळून गेलेली आहे. पूर्ण बाग ही अक्षरशः सुकलेली आहे आणि त्यामुळे या ठिकाणच्या हताश झालेल्या शेतकऱ्याने आपल्या दोन एकर क्षेत्रावर लावलेली तब्बल चारशे मोसंबीची झाडं जी आहेत ती जेसीबीच्या सहाय्याने उद्ध्वस्त केलेली आहे. मी सध्या उटवद या ठिकाणी उभा आहे आणि आपण या ठिकाणी माझ्या मागे पाहू शकता की हे विदारक दृश्य जे आहे ते उटवद या ठिकाणचं आहे आणि या ठिकाणी अक्षरशः झाडं जे आहेत ते पाण्याविना सुकून गेलेली आहेत. त्याचबरोबर झाडांना लहान लहान फळं देखील लागलेत, मात्र ते फळं देखील पाण्याअभावी सुकून गेलेले आहेत आणि त्यामुळे या ठिकाणी या परिस्थितीमध्ये हताश झालेल्या शेतकऱ्यांनी आपली मोसंबीची बाग जी आहे ती अक्षरशः जेसीबीच्या सहाय्याने तोडून टाकलेली आहे आणि आज या ठिकाणचे शेतकरी जे आहेत ते चिंतेत पडलेले आहेत. आणि ही परिस्थिती केवळ या ठिकाणी म्हणजे उटवद या ठिकाणची नसून ही परिस्थिती अक्षरशः पूर्ण Jalna जिल्हाभरात पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर गेल्या वर्षी देखील अशीच परिस्थिती आपण Jalna जिल्ह्यात पाहि-, पाहिली होती आणि पाण्याअभावी हे संकट जे आहे ते शेतकऱ्यांवर आलेलं आहे. आपल्यासोबत या ठिकाणचे शेतकरी आहेत. दादा, काय सांगणार, काय नाव आहे तुमचं आणि तुम्ही तुमची मोसंबीची बाग जी आहे म्हणजे तब्बल चारशे झाडं तोडून टाकली आहेत, काय भावना आहे?
अं, माझं नाव लक्ष्मण गव्हाळे, मी उटवदचा. अं, माझे झाडं आहे मोसंबीचे, ते सात ते आठ वर्षापूर्वीचे झाडं आहे माझे. दरवर्षी त्याला एक ते दीड लाख रुपये खर्च येतो मेहनतीसाठी, झाडाला खत, औषध, बियाणं. आणि त्यामुळे काय व्हायलं, बाजार भाव नाही, इकून तिकून झाडं आली तर झा मोसंबीची गळती होती आणि त्यामुळे भावामुळे आम्हाला काही ती Mosambi पुराण नाही. त्यामुळे मी मोसंबीची माझी इच्छाच नाही Mosambi शेत करायची समजा शेतात.
अ, काय सांगणार की तुम्ही तुमची मोसंबीची झाडं जी आहे कधी लावली होते आणि, अ, कसं संगोपन केलं याचं आणि आज तोडायची का बरं वेळ आली त्यांना?
मी मोसंबीची झाडं सात ते आठ वर्षापूर्वी लावले होते. त्याला मी माझा खूप खर्च झाला. मी टँकरनं सुद्धा पाणी घातलं, पाणी नसताना बी मी बाहेरून पाणी आणलं, टँकरनं पाणी घातलं. त्यामुळे मला ते शेतकरी म्हणजे, अं, जी Mosambi आहे, मला ही पुरतच नाही. भाव नसल्यामुळे मला ती पुरत नाही. असा दुष्काळ पडला, ह्या वर्षी पाऊस येतो किंवा दुसऱ्या वर्षी येत नाही, त्यामुळे मला करायची नाही.
अ, साधारण कधी तुम्ही मोसंबीची बाग लावली होती, झाडं कधी लावली होती, किती झाडं लावली होती, किती हेक्टरवर लावली होती आणि यातून तुम्हाला नफा किती होणार होता?
हे झाडं मी दोन हजार सोळा लावली होती झाडं ही, समजा पंधरा सोळा लावली होती. त्याच्यात नंतर ते काही पावसामुळे गेली, परत मी त्याची तूट भरली, लावली, टँकरना पाणी घातलं बाहेरून आणून, ते त्याच्यामुळे ते मला झाडं अं, लहानची मोठी केली, पण मला खर्चाअभावी मला पुरणार नाही, ते खर्च भरपूर झाला.
किती वर्षांची बाग होती?
ही नऊ दहा वर्षाची बाग होती.
तर मग आता परत पेरणी आलेली आहे, पेरणी येऊन ठेपली, अवघ्या पाच ते सहा दिवसांवर पेरणी आलेली आहे. पावसाळा देखील आता हळूहळू सुरू होत आहे. कसं बघतात हे पेरणीचं तुमचं नेमकं नियोजन कसं असणार आहे?
आता ही पेरणी करायची, आता एक ते एक झाडं भाव नसल्यामुळे मी झाडं काढून टाकले आणि आता पेरणी करायची, पेरणी दोन ते तीन तीन दिवसावर पेरणी आलेली आहे आपली. आता खर्च नाही, आज पेरणी करायची म्हणलं की बॅग तीन ते चार हजार रुपयाला स- आपली सोयाबीनची बॅग झाली, कपाशीची बॅग झाली, खत भाव खताचे भाव वाढले, औषधाचे भाव वाढले, आता हे मजूर मिळत नाही, हे पाऊस टायमावर येत नाही, त्यामुळे आता मला काही सुधारणा नाही. त्यामुळे ही बाग काढली ना, आता हेच शेतीचं काय करायचं, मला हे काही सुधारणा नाही आता हे.
कशी प्रकारची परिस्थिती आहे? कारण आता अ, नवीन पेरणी अंग- पुढे दोन ते तीन दिवसावर येऊन ठेपलेली आहे. त्याचबरोबर पावसाने देखील आता एक पंधरा वीस दिवस उसंत घेतलेली आहे. कसं वागता म्हणजे शेतकऱ्यांवर वारंवार संकट सुरू आहे?
नाही नाही, शेतकऱ्यावर तर वारंवार संकट आहेच ना. संकट इतके भरपूर आहे की काय करा काही सुधरत नाही माणसाला. असं वाटतं की आत्महत्या करावं, एखाद्या लिंबाच्या झाडाला जाऊन लटकाव, पण ही परिस्थिती शेतकऱ्यावर यायला नाही पाहिजे.
आता देखील तुमच्या हातात कुऱ्हाड आहे, नेमकं कुऱ्हाडीचा काय उपयोग करणार आहात?
हम्म. मी आता कोराडीच हेच आता हे आपले जे आता हे रान काढलंय, Mosambi आपण बा साईडला लावली, ती तोडताड करायची आपल्याला, आता हे दुसऱ्या पिकाची तयारी करायची या रानामध्ये.
कोणतं पीक घेणार आहात?
आता याच्यात मला सोयाबीन घ्यायची होती, पण आता सोयाबीन बी असं व्हायला लागलं, सोयाबीनला बी शेंगात आली की ती करप्या रोग यायला लागला, कोणती पिवळट पडायला लागली, इकून तिकून आली तिकून तर ते भाव मिळाला नाही त्याला.
आज मोसंबीचा काय भाव चालू आहे?
मोसंबीचा चालू आहे बारा तेरा हजार रुपये टन, आणि याच्यात खर्च पण निघत नाही शेतकऱ्याचा. आता मला एका एकरला एक लाख रुपये खर्च आला मला, समजा हे बाग अं, आपलं ते माल काढण्यासाठी, तो खर्च पण निघायला तयार नाही.
बरं, आपल्यासोबत आणखीन काही शेतकरी या ठिकाणचे. आता काय सांगणार आहे, हे चित्र जे हे केवळ उटवद या ठिकाणी पाहायला मिळत नाहीये, त्याचबरोबर Jalna जिल्हाभरात अशा प्रकारचं चित्र आहे, काय सांगणार?
साहेब, ही झाडं जे आता मोसंबीची लागवड केल्यानंतर याला आपल्या स्वतःच्या मुळाला मुलाला माणूस एवढा जीव लावत नाही, अशा प्रकारे झाडाला जीव लावावा लागतो. आणि आणि त्याच्यामध्ये असं आहे, मोसंबीचं झाड आपण लावल्यापासून तर त्याचं उत्पन्न काढेपर्यंत कमीत कमी दोन एकरला एक लाख रुपये खर्च येतो. कसा खर्च येतो? त्याची मेहनत, आंतरमशागत, खत, औषध, बी बियाणे आणि फवारणी एवढं करून एवढं करून समजा अं, नैसर्गिक संकट, अतिवृष्टी, कधी अं, कोरडा दुष्काळ, असे सातत्यानं संकट चालूच आहे. याच्यातून संकटातून सावरता सावरता काय होतं, कधी आपल्याला उत्पन्न अपेक्षित असतं, आपला चार लाख रुपये उत्पन्न होईल, पण आपण धरलं असतं चार लाख रुपये उत्पन्न, तर चार लाख रुपये उत्पन्न झाल्यानंतर आपलं होतं पन्नास हजार रुपये उत्पन्न. तर मग याच्यामधून आपल्याला आपला उदरनिर्वाह कसा करायचा, घरची परिस्थिती हालाकीची असती आणि मुलांचे शिक्षण करायचं असतं आणि आपल्याला जमीन जास्त नसती, ते याच्यातून आपल्याला कसं करावं लागतं माहिती का? आणि कृषी साहेब अं, आपले अं, आपला पंतप्रधानांचा आपला देश भारत देश जो आहे आपला कृषीप्रधान देश आहे. कृषीप्रधान देश नाही हा, हा कृषीप्रधान नाही, हा कृषीला मारण्याचा देश आहे. याच्यामधून सगळं सर्व शेतकऱ्यांना मारण्यासाठी सगळं षडयंत्र रचलं जातं. आणि कृषी मंत्री साहेबांना आता दोन दिवसापूर्वी एक विधान केलं की बाबा ढेकळाचा पंचनामा करायचा का? ढेकळाचा पंचनामा नाहीये, ज्यांनी झाडं काढले त्यांच्या अक्षरशः शेतामध्ये येऊन जो पंच पंचनामा व्हायला पाहिजे तर पंचनामा करत नाहीये. हे तिथं एशीत बसून सनी, तिथं दिल्लीला बसून सनी असे अक्षरशः या ढेकळाचा पंचनामा करायलाच पाहिजे. ढेकळ ढेकळं म्हणजे ही मातृभूमी, ही माझी, मी याच्यातून पूर्ण जे जगलो आतापर्यंत सगळं पूर्ण भारताला पोचतो याच्यामध्ये. आणि कृषी मंत्री तिथं बसून सनी असे विधान करतात की बाबा या ढेकळाचा पंचनामा करायचा का? त्यांना काय माहिती आहे की शेतीतून काय करावं लागतं, कसं उत्पन्न घ्यावं लागतं, याच्यातून आपल्या मुलाबाळासाठी आपण आपलं इथं रोग रक्त ओकतो. आणि असं विधान करणं हे त्यांना बरोबर नाहीये. त्यांनी त्यांनी आ?
यावर्षी यावर्षी असं नेमकं काय झालं की चारशे बागा झाडं?
यावर्षी असं झालं की मोसंबीला फळं एकदम चांगली फळं लागली, फळं लागली याच्यामध्ये काय झालं, एकदम रोग आला, रोग आला त्यांनी फळं जवळजवळ सत्तर टक्के फळं गळून गेली आणि राहिली फळं जी तोडली तर मार्केटमध्ये बाजारात नेली, बाजारात नेल्यानंतर ती Mosambi मागितली अकरा हजार रुपये टनाना आणि खर्च झाला सत्तर हजार रुपये. अकरा हजार रुपये टनाना Mosambi भरली दोन टन, दोन टनाचे पैसे किती आले बावीस हजार रुपये आणि मग सत्तर हजार रुपये खर्च झाला, हा कुठून काढायचा आहे आणि बाकीचं आपण करायचं काय, असा प्रश्न निर्माण झालेला आहे.
बरं, या ठिकाणच्या शेत या या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी आपली Mosambi बाग म्हणजे तळहाताच्या फोडासारखी जपलेली या ठिकाणची झाड जी आहे तोडून टाकलेली आहे. कसं वाटतं आणि काय तुमची मागणी असणार?
माझी माग आमची शेतकऱ्याची एकच मागणी की कृषी मंत्रींना जे आता जेवढ्या शेतकऱ्यांना बाग काढलेली त्यांना एक आर्थिक मदत तात्काळ आर्थिक मदत देण्यात यावी आणि अन्यथा कर्जमाफी करण्यात यावी. आणि याच्यामधून जे शेतकऱ्याचे मुलं आहे यांना मोफत शिक्षण नुसतं फक्त नावाला केलेलं आहे, मोफत शिक्षण आज बी मिळत नाहीये. कारण की कुठेही कॉलेजमध्ये गेलं मुलाला आपलं ऍडमिशन घ्यायला गेलं की अगोदर पैसे भरा म्हणते, हॉस्टेलचे पैसे भरा म्हणते, पैसे आम्ही भरायचे कुठून? आणि कृषी मंत्री म्हणतात की ढेकळाचा पंचनामा करायचा, मग आम्ही ढेकळा देतो ना, आमचे ढेकळे घ्या ना तुम्ही.
बरं, याला जोडून आणखी एक प्रश्न आहे. अवघ्या काही दिवसांवर पेरणी येऊन ठेवलेली खरीपची, तर याचं नेमकं तुमचं नियोजन कसं असणार आहे? कारण अ, एकदा तुम्ही तुमची Mosambi बाग तोडून टाकलेली आहे, पैशांची जुळवाजुळव कशी करणार आहे?
पैशांची जुळवाजुळव म्हणजे आता अशी परिस्थिती झालेली आहे, आम्हाला कर्ज काढून सनी शावकाराकडून कर्ज काढून सनी पाच पाच दहा टक्क्यांनी पैसे काढून सनी शेती करणे याच्याशिवाय पर्याय नाहीये. आणि जर आता कर्ज काढलं, उद्या जर माल नाही झाला तर मग आमची आम्ही पुन्हा काय करायचं? शेवटी आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्यायच नाहीये आणि आत्महत्याच करावं लागणार.
आपल्यासोबत आणखीन एक शेतकरी आहे. दादा, कसं बघता या परिस्थितीकडे? कारण शेतकरी जे आहेत अक्षरशः चिंतेत पडलेले आहेत, कारण Mosambi बागा म्हणजे शेतकऱ्यांनी आपल्या तळहाताच्या फोडासारखी जपलेली बाग त्यांनी तोडून टाकलेली, कसं बघता?
कसं आहे, थोडी फार वरून मदत झाली लवकर तर आम्ही पुढच्या शेतीला अ, शेती करू शकतो, नाही तर अशी बिकट परिस्थिती झालेली आहे. एक तर मजूर भाव हे ते बाजार भाव बी भेटत नाही, काय नाही, विमा नाही, एक तर पाऊस नाही, पाऊस मधात पडला तेव्हा कामं नाही झाले आणि विमा नाही भेटत, काय नाही. आम्ही विमे भरू भरू घायाळ झालो. आणखीन काय करणार आहे आता? हे का तशीच जमीन अ, करून ठेवलेली आहे आता.
नुकताच आता अवकाळी पाऊस पडून गेला, मुसळधार पाऊस झाला होता, सगळीकडे नदी नाले भरलेले आहेत.
याचा शे- शे- शेतीला फायदा होणार आहे का? कसं सांगणार, काय सांगणार?
नाही ना, आज आज सध्या काही एवढा फायदा नाही शेतीला. आता कोरडीफट पडलेलं आहे सर्व, अ, विहिरी गिरी जमीन आता करून ठेवलेलं आहे. फक्त आता पावसाची वाट पाहणं आहे शक्यतो. आणि पुन्हा काही थोडीफार मदत भेटली लवकरात लवकर तर आम्ही पुढं हालचाल करू शेती करायची.
निश्चित आपण या ठिकाणी पाहू शकतो, जालन्याच्या उटवद या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी अक्षरशः आपली दोन एकरवर लावलेली चारशे मोसंबीची झाडं जी आहे ती जेसीबीच्या साहाय्याने तोडून टाकलेली आहे. आणि शेतकऱ्यांची मागणी नेमकी हीच आहे की शेतकऱ्यांना मदत मिळावी, कारण अ, आसमानी संकट आहे, सुलतानी संकट आहे, त्यामुळे शेतकरी जे आहेत ते चिंतेत पडलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना सरकारने या परिस्थितीची दखल घेऊन शेतकऱ्यांना मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. नसता आमच्याकडे आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही असं देखील शेतकऱ्यांनी म्हटलेलं आहे. गौरव साळी, Mumbai Tak, Jalna.